हे गाईज, कसे आहात? बरं आहात ना? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज काही नाही स्पेशल, मी एकटी आहे घरामध्ये. ह्यांची सेकंड शिफ्ट आहे तर हे गेलेत कामाला आणि आई बाहेर गेलेली आहे, मी एकटी. तर आज मी केक बनवणार आहे बिस्किटांचा, तर तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला तर आपण मग बनवूया. काय करणार आहे, मी पातेलं गॅसवरती हे ठेवणार आहे तापायला, कारण की हे पातेलं खूप असं जाड आहे आणि तापायला खूप वेळ लागणार. त्यामुळे केकचं बॅटर बनवायच्या आधी हे मी पातेलं गरम करायला ठेवणार आहे. खूप जाड आहे बघा. आणि त्याच्यानंतर छोटंसं एक टोपण किंवा जाळी काहीतरी ह्याच्यामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर ज्याच्यामध्ये आपण केकचं बॅटर ओतणार आहे ते पातेलं ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला.
पार्लेजी बिस्किट मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून टाकले आणि मग ते चांगलं एकदम बारीक पावडर करून घ्यायची त्याची, एकदम चांगलं बारीक झालं पाहिजे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी सगळं ते पावडर काढून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं लागेल तसं दूध घालून आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण बॅटर ओतणार आहे शिजायला केकचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून सगळीकडं पसरवून घ्यायचं. त्यानंतर बॅटरमध्ये व्हॅनिला इसेन्स टाकायचा आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बेकिंग पावडर टाकायचं, ते पण मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी ना एक पुडी इनो पण घेतली होती आणि तीसुद्धा टाकली. त्याच्यानंतर थोडंसं दूध टाकलं, ते सुद्धा फेटून घेतलं सगळं. आणि बघा अशा प्रकारे काही माझं हे बॅटर झालं होतं, छान असं फुगलं होतं. इनो टाकल्यावरती ते फुगून आलं होतं. आणि त्यानंतर मग तेल लावलेल्या पातेल्यामध्ये ते सगळं मी बॅटर वतून घेतलं आहे बघा या प्रकारे सगळं. आणि मस्तपैकी इकडे पातेलं पण गरम झालं होतं, तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं आणि एक छोटीशी वाटी ठेवली होती. त्यानंतर बघा हे अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये आतमध्ये पातेलं हे ठेवलं आणि आता बघा हे केक बेक करायला ठेवलेलं आहे मी.
20 मिनटं झाली होती आणि मी केक चेक करत होती शिजलाय का नाही. तर हा केक पूर्णपणे शिजला नव्हता, अजून बराच कच्चा होता, त्यामुळे मी झाकण त्याच्यावरती झाकलं.
गाईज, लाईट गेली आहे आणि इकडे मी केक शिजायला ठेवलेला आहे बघा, आणि बॅटरी धरले हे बघा. केक शिजायला ठेवला आहे, एक हातात लाईट धरले, एक इकडे कॅमेरा धरलेला आहे आणि नेमकीच लाईट गेलेली आहे हे बघा.
तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण असं काळोख काळोख झाले. मी बॅटरी धरून घरामध्ये उभी आहे. आई गेली आरतीला, 7:30 वाजता आरती असते, त्यामुळे ती आरतीला गेली आणि मी केक शिजायला ठेवलेला आहे. तो आता कसं लाईट गेले दिसणार नाही, काळोख्यामध्ये करपलाय नाही करपलाय शिजलाय, त्यामुळे इथे उभं राहावं लागतंय मला. तुम्हाला दिसतंय का मला माहीत नाही, कारण की लाईट गेलेली आहे. आणि आज ह्यांची सेकंड शिफ्ट आहे, ते 11 वाजता येतील. आणि मी अशी रूममध्ये फिरते लाईट घेऊन, किचनमध्ये एकदा, हॉलमध्ये एकदा. हे बघा, कॅमेऱ्यावर पूर्ण मुंगे येतात, लाईट नाही त्यामुळे मी ते ना फ्रीजवरती लाईट ठेवते. हात दुखला. आणि ना केकचा वास खूप छान सुटला आहे घरामध्ये, एकदम सुगंध मस्त मस्त वास येतोय. लाईट कधी येते काय माहिती, 7:30 वाजलेले आहेत. गाईज, तर आपला केक शिजून झालेला आहे, मस्त स्पॉन्जी पण झालेला आहे. आणि ना फायनली लाईट पण आलेली आहे. काय झालं, मी केक शिजल्या का नाही बघायला गेले आणि त्याच्यानंतर तो पातेलं बाहेर काढलं आणि मग लाईट आले. तर तुम्हाला दाखवते चला केक कसा झाला आहे. स्पॉन्ज एकदम मस्त झालेला आहे. तर केक गार होण्यासाठी म्हणजे थंड होण्यासाठी मी फडकवरती ठेवलेला आहे, म्हणजे केक थंड झाला का आपण केक काढूया. तर हे बघा, अशा प्रकारे काय हा केक झालेला आहे. तर बघितलं असेल तुम्ही केक किती छान झाला आहे, स्पॉन्ज एकदम मस्त झालेला आहे. 30 मिनिटात हा केक पूर्णपणे छान असा शिजून झालेला आहे.
तर केक शिजून झाला होता. तर आता आपल्याला केक काढायचा होता. तर मी ना त्याचे पूर्ण चाकू घालून पूर्ण त्याचे कड मोकळे करून घेतले. त्यानंतर मी उलटा करून टॅप केला तर तो निघालाच नाही. तर बघा नंतर आहे ना त्याचं 2 तुकडे झाले आणि असा काही केक निघाला बाहेर. तर असं का झालं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, काय चुकी झाली माझ्याकडून. तर मी अशा प्रकारे काय केक बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.